नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेले दोनशे क्विंटल जास्तीत दर सहा हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले दोनशे क्विंटल जास्तीत दर सहा हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चोपडा जळगाव या ठिकाणी अवकालेले पन्नास क्विंटल जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे जम्बो हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अंबाजोगाई बीड या ठिकाणी अवकालेले पन्नास क्विंटल जास्तीत दर सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा.